अहो का माझ्या इथं एक मुलगा आलाय जेवण मागत, भिकारी. तुम्हाला दाखवते. भिकारी नाही म्हणू शकत त्याला मी, गरीबच आहे का, आता खायला मागायला आलेला आहे, तर चांगलं वाटत नाही. तर स्वरा बघा, त्याला उठली धडपडून बघायसाठी. आणि स्वरा इकडं कर, धाव तर बाजूला.
जा बाहेर.
ए नको त्याला हाकलो असं, गरीब आहे तो. थांबा मी दाखवते तुम्हाला सगळ्यांना. तिकडं बघ पिलू, थांबा हे दाखवते. काय म्हणू त्याला, मला भिकारी म्हणून वाटत नाही म्हणून त्याला मी पिलू म्हणते.
अय पिलू ना भिकारी.
आ?
भिकारी.
भिकारी. बरं ए सारखा दाख आण इकडं. काय ते तुला, तुझे मम्मी पप्पा कुठे आहेत? ए इकडे इकडे
मम्मी पप्पा तरी हे माझे इडो काढते मला, उगाच भिकाऱ्या म्हणते.
इकडे दाखव तिकडे. काय म्हणते?
उगाच भिकाऱ्या भिकाऱ्या म्हणते. जेव्हा मला अजून एक शर्ट आहे पा.
गरीब आहे रे तू.
चड्डी पडले.
गरीब आहे तू.
लोक बापाला शर्ट नाही, बापाचा शर्ट मला दिलाय, मला शर्ट दिलाय. अरे बापा, आम्हाला घर पण आहे पा, मला घरात आल नाही त्याने पोटातून निघालं.
झालं आठ एक जाऊन दे, गरीब आहे तू, मी समजू शकते. ये बाळा.
ये पा घर आहे.
भूक लागली.
पा हो.
भूक असू.
ते खाल तू.
पा.
मला पाय पुसणं ठेव.
अगं मला पिलू म्हणला वा, मी भिकारी आहे तरी पण मला भिकारी म्हणला. हो, भिकाऱ्याला मला.